नमस्कार, CBS News मराठीमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत. सांगोला शहरात आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांचं भव्य स्मारक आणि भवन उभारण्यासाठी पाच कोटी रुपयांचा निधी मंजूर करावा, दीपक आबांनी उपमुख्यमंत्री अजितदादांकडे केली आग्रहाची मागणी. देशाच्या स्वातंत्र्यासाठी ब्रिटिश सरकारच्या विरोधात शस्त्रबंड करणारे आद्य क्रांतिकारक नरवीर उमाजी नाईक यांचं देशाच्या स्वातंत्र्यासाठी अमूल्य योगदान आहे. त्यांचं कार्य आणि त्यांची दैदिप्यमान इतिहास तरुण पिढीला प्रेरणादायी आहे. म्हणून सांगोला शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी आद्य क्रांतिकारक राजे उमाजी नाईक यांचं भव्य स्मारक आणि भवन व्हावं यासाठी राज्य सरकारने पाच कोटी रुपयांचा निधी मंजूर करावा अशी आग्रहाची मागणी राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष माजी आमदार दीपक आबा साळुंखे पाटील यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे लेखी निवेदनाद्वारे केली आहे. सांगोला शहर आणि तालुक्यात तसेच प्रामुख्याने माढा लोकसभा मतदारसंघात रामोशी समाज मोठ्या प्रमाणात आहे. गेली अनेक वर्षे हा समाज सांगोला शहर आणि तालुक्यात गुण्या गोविंदाने नांदत आहे. सांगोला शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी आपल्या प्रेरणादायी महापुरुषाचं भव्य स्मारक आणि राजे उमाजी नाईक भवन व्हावं ही सांगोला शहर आणि तालुक्यातील तमाम समाज बांधवांची अनेक वर्षांची मागणी आहे. भारतीय स्वातंत्र्य लढ्यात इंग्रजांच्या विरोधात सर्वात प्रथम शस्त्र उपसणारे राजे उमाजी नाईक यांच्या स्मारकापासून आणि दैदिप्यमान इतिहासापासून सांगोला तालुक्यातील तमाम तरुणाईला प्रेरणा मिळावी यासाठी शहरात मध्यवर्ती ठिकाणी राजे उमाजी नाईक यांचं भव्य स्मारकाचं भवन व्हावं यासाठी राज्य सरकारने लवकरात लवकर पाच कोटी रुपयांचा निधी मंजूर करावा अशी मागणी यावेळी माजी आमदार दीपक आबांनी राज्याचं अर्थ व नियोजन मंत्री तथा उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्याकडे केली आहे. यावेळी अजितदादांनी दीपक आबांच्या मागणीला सकारात्मक प्रतिसाद देत लवकरात लवकर सांगोला शहरात राजे उमाजी नाईक यांचं स्मारक आणि भवन उभारण्यासाठी राज्य सरकार सकारात्मक असल्याचं स्पष्ट केलंय. धन्यवाद. पाहत रहा CBS News Marathi.